नेहमी उलटी सुलटी कामं करून येतोस ना. तुला मी जाता वेळेस काय सांगितलेलं? ह्या पोराला मी सांगितलेलं पूर्ण पिकलेला डळडळीत असा पपई घेऊन ये, तर ह्याने कच्चा पपई आणलाय.
माझा भाव तो मोठा भाव माझा काका अक्षय कुमार.
मिक्स नाही करत आहेस तू, एकदाच टाकलास.
नाही नाही मिक्स आता मिक्स तिथं ठिकाणावर मिक्स करणार हे असे.
वा, जास्त मेहनत नाही तिथल्या तिथे.
Hello everyone, welcome to your new blog. आणि आज आजचा दिवस एकदम खराब जाणार आहे आणि रात्रीपासूनच खराब गेलेला आहे, कारण Shrihan आणि मम्मा दोघे पण आजारी आहे ॲट ए टाइम. मागच्या महिन्यात पण तसंच झालं, एका दिवसामध्ये दोघे पण आजारी पडले. आता पण तसंच झालेलं आहे, एका महिन्या एका दिवसामध्ये दोघे पण ॲट ए टाइम आजारी पडलेले आहेत. त्याच्यामुळे रात्रभर काय झोप नाही. ह्याचा नाक पण ब्लॉक झाला होता आणि त्याला असं विक्स लावायला गेलो आणि त्याचे जर डोळे जर उघडे असले की तो असा ढकलून द्यायचा, मग तो झोपेपर्यंत वाट बघायची आणि मग त्याच्या नाकाला विक्सची डब्बी लावायचो, मग तो जरा त्याला झोप यायची, म्हणजे घुरघुर घुरघुर त्याचा कमी व्हायचा आणि मग तेव्हा तो शांत झोपला. त्याच्यामुळे झोप काय रात्री भेटली नाही. आणि उठलो आम्ही आज सव्वा बारा वाजता आणि ह्याला पण भूक लागली होती. रात्रीत तो अर्ध्या रात्रीत बोलायला लागला दुधू दुधू, किती दोन दोन वाजता बोलायला लागला दुधू. आता एवढ्या रात्री दूध कुठून त्याला देणार, परत ती ॲसिडिटी वगैरे होईल म्हणून काय त्याला दूध वगैरे दिला नाही. एवढी भूक लागलेली. मग आता आता पण तो लेट उठला, आता दिला त्याला जेवायला. अजून बघा चेहरा थोडा उतरलेला आहे, पण ॲक्टिव्हपणा चालूच आहे आमचा. काय Shrihan? हा मग उठल्या उठल्या. आणि Jagruti अजून झोपलेली आहे थोडीशी, थोडीशी म्हणजे पूर्णच झोपलेली आहे. आता उठेल. आज अजून जेवण नाही, काय नाही काय नाही, आता जेवण मला बनवायला लागणार आहे. सो ब्लॉग कंटिन्यू बघत राहा, आज मी काय काय कामं करतोय ते. काका काका काका, Shrihan बाबूच्या काका लागला. Shrihan बाबूला हा काका लागतो रोजच्या. कोण आहे Shrihan?
बापाचा भाऊ काका अक्षय कुमार.
माझा भाव तो मोठा भाव माझा काका अक्षय कुमार न Shrihan काका. आणि तब्येत बघा आमची
डोकं डोकं ॲट ॲट ए टाइम दोघं आम्ही आजारी पडतोय.
अजून
काय कोणाची नजर
मग सगळा सगळा भार माझ्यावर. श्रेयांची बघा आंघोळ पण केली.
कोणाची नजर लागते काय माहिती. मागच्या महिन्यात पण दोघं ॲट ए टाइम आजारी पडलो, निकेची धावपळ, आणि आता पण तेच झालं, आम्ही दोघं ॲट ए टाइम आजारी पडलो. म्हणजे ताप वगैरे नाही, फक्त मला डोकं दुखते आणि
Shrihan बाबा आमचा खूप हा काका काका हा काका
आज खोकला. त्यांनी म्यूट केले, आवाज करते बाबडा.
काका काका.
जेवण कर बघ, जसं जेवण कर, भूक लागले.
जेवण पण हा बघा मी आता काय मी कॅमेरा मोबाईल पकडू काय काय करू. जेवण पण आता साधा बनवलेला आहे एकदम,
दाल खिचडी का खिचडी भात काय केला?
खिचडी भात बस.
तसं पण श्रावण आहे, नॉनव्हेज नाही, उपवास म्हणून खिचडी भात.
पडशील रे, पडशील, जा.
शाय श्रियान, श्रियान ए शाय हवा इथेच आहे, इथेच आहे.
पड पड. तो भाला भाला. अरे काय श्रिया तुझं नाही, जाम तापलाय जाम.
बाबूचा ताप गेला, बाबूचा ताप अजून ताप आले बाबूला. चल बाबूला काऊ बनवतो आता हा मी.
हे काय हे काय हे काय
हा चल ये ये ये. अरे आले, अरे बापरे, ये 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 ये.
जा.
अरे पाय काढा, पाय काढा.
चिड्या पोरगा आमचा चिड्या.
ये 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 शाहजोली.
मम्मा काय करते
अरे बापले श्रियान, शाहच्या पोरगा शाहजोला आला. बाबूला काय काय काऊ आणलाय बघितलास मी? हे बघ काय काय आणलाय. हा आता बाबू काऊ खाणार आणि बाबूचा ताप जाणार, जाणार ना? चल आता मी तुला काऊ बनवतो, इथे बस हा तू. हम्म हम्म चल
नेहमी उलटी सुलटी कामं करून येतोस ना. तुला मी जाता वेळेस काय सांगितलेलं? ह्या पोराला मी सांगितलेलं पूर्ण पिकलेला डळडळीत असा पपई घेऊन ये, तर ह्याने कच्चा पपई आणलाय
ठीक आहे, एवढा ठीक आहे, चल
आणि बोलले का बोलणार तू मला बोलतेस.
बरोबर आहे, एकदम पण कच्चा नाही.
एकदम वरची साईड कच्चा घेऊ नको हा, आपल्यासाठी ठीक आहे ना कच्चा.
श्रेयांसाठी आता चाललेला आमचा पपया ज्यूस, कारण आजारी आहे ना तो, थोडा त्याला
आजारी म्हणजे बाबा त्याने दुपारी सकाळचा नाश्ता त्याने केला, पण दुपारी त्याला जेवायला दिला दोन वेळा उलट्या, म्हणजे त्याच्या पोटामध्ये त्यांनी काही त्याच्या पोटात अजिबात नव्हतं.
दोन वेळा उलट्या केल्या त्याने, दोन्ही वेळा खाल्ला, दोन्ही वेळा त्याने उलट्या केल्या.
दूध दिलं, दूध पण दूध पण त्याने प्यायला नाही.
नंतर दूध दिला तर दूध का पित नाही तो.
मग त्याला जेमतेम औषध दिलं आणि झोपवला. जे अर्धा तासच झोपला असेल ना फक्त, झोप पण बिचारा नाही लागत आहे आणि चांगलाच त्याला ताप आलाय.
हम्म
आता काय श्रीयू बेबी, ए बचडा काय असा तो फ्रेश आहे, पण हा फॅन बंद केला बाबू, गार लागते ना. श्री बेबी ताप कोणाला आलाय? चेक करायचे आपण ताप. पान हा फॅन बंद झाला, आपण ताप चेक करायचे पुन्हा. हा हो दे, फॅन बंद झाला, बंद झाला, फॅन बंद झाला. हा आता आपण बाप्पा करायचे तसे तुझे हात नाही पोचणार बाबडा. ए श्री नाचतो कशा, नाच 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 नाच. ए गणपती बाप्पा मोरया. फॅन बंद झाला राजा. तर काय काय चटई ती आपली. अजून काय ती खेळणी सगळी बाबूची, सगळी खेळणी आहेत. ताप कोणाला आलाय? हा कोणाला झालाय? हा तो फॅन बंद आहे बाबू, असू दे, बंद बंद बंद, जाऊ दे बंद, हा बंद.
तील स्वामी अरे रे
बापरे स्वामींचे गाणी लागलं आणि श्री बाबू लगेच हात जोडायला लागला.
काय
बाप्पा माझे ताप लवकर जाऊ दे.
बाप्पा बाप्पा आले बापले बाप्पा,
त्याला आम्ही बोललो पण नाही, येऊन डॅच्या मांडीवर येऊन बसला आणि मोलिया मोलिया करतो.
अरे बाप्पा आले मोरया.
इकडे बघा, मम्माकडे बघा.
मामाकडे बघून मोरया कर इकडे, हा कर मोरया कर.
स्वामी चरणा तिथे नेऊन
आले आपले मोलिया मोलिया, अरे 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 मोलिया
फक्त स्वामी. आले बापले बाप मोलिया.
मोलिया,
बाबू श्री स्वामी समर्थ बोल. मगाशी त्याच्या भाष मगाशी त्याच्या भाषेत थोडासा बोलला.
श्री स्वामी समर्थ.
हा श्री बोलतो श्री बाबू श्री.
अरे बाप रे,
अग बापले श्री श्री.
बस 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 बस. अरे वा,
मम्मा काय बोलते बघ श्री.
काय करतो मोलिया मोलिया.
त्याला बोलायला सांग ना पुढचं बोल. श्री
श्री बोल श्री श्री.
स्वामी.
नाही आता ना, नंतर नंतर नंतर.
मूड नाही त्याला, गाण्यातच मग्न झालाय तो. संध्याकाळ करता करता रात्र झाली, अजून जेवणाचा पत्ता नाही आमचा. जेवायला काय बनवणार आहोत काय माहिती. आमचे कुक साहेब सध्या बिझी आहेत. कुक ए कुक
खूप कामामध्ये आहे.
थांबा तुम्हाला दाखवते हा तो काय करत लागलाय. तो दिवसभर तो ही कामं ती कामं त्याची चालू होती, त्यांनी काही केलंच नाही. त्याला आत्ता वेळ मिळाला तर तो आत्ता गेला नको ते काम करायला. मी दाखवते थांबा तुम्हाला. आणि आमचे बाळराजे टीव्ही मध्ये मग्न आहेत अभ्यास. श्री तर ठेवा रिमोटची मस्ती नाही. अरे बाबा शेवटी आता घेतलंच पुन्हा लावायला. दोन्ही मिक्स ना.
दोन्ही मिक्स आहे काय? पहिली घेतली
त्या दिवशीची मेहनत वेस्ट गेली आमची.
त्या दिवशीची, निघून निघून म्हणजे सुकलाच नव्हता.
सुकला नव्हता तसंच ओलंच्या ओलं ठेवलं आम्ही, त्यात पाणी टाकलं तर सगळं पुन्हा लीक झाला आणि पुन्हा गेलं सगळं ते निघून. म्हणजे चिकट सुकलेलं ना ते, ते निकेशने पुन्हा काढून टाकलं चाकूने आणि आता पुन्हा लावतोय.
हा
म्हणजे दोन्ही मिक्स नाही करत आहेस तू, एकदाच टाकलास.
नाही नाही मिक्स आता मिक्स तिथं ठिकाणावर मिक्स करणार.
वा जास्त मेहनत नाही तिथल्या तिथे.
हे असे
दोन्ही पण टाकलेले आहेस.
दोन्ही पण दोन्ही एमसील
आज प्रॉपर झालं पाहिजे. आमच्याकडे पाणी उद्या उद्या किंवा परवा येईल बहुतेक.
चोवीस तास दिलेले आहेत मी सुकायला, म्हणजे सुकणार शंभर टक्के.
हा दुपारपासून आलं, दुपार थोडं ऊन होतं जरा.
एवढा पाणी आमचा वेस्ट गेला त्या दिवशी.
अख्खी टाकी खाली झाली. म्हणजे आम्ही काढलं समजा आंघोळीला वगैरे त्यातनं बादल्या पण आहे. चल ठीक आहे, कारण मला भूक लागली, मला जेवायचं आहे.
हा चल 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 आलो चल. हा काम झाला ना की जेवायला घेऊ चल.
तर कालच्या ब्लॉगला आज कंटिन्यू केलेला आहे, कारण की कालचा ब्लॉग आम्ही बिलकुल पुढे काही शूट केलं नाही. रात्रीचं जेवण झालं आणि श्रियांना इतका ताप भरला, इतका ताप भरला, बापरे आम्ही खूप घाबरलेलो. त्याला घरातले सगळे गावठी उपाय केले, औषधं दिली आणि ही बघा ही आमची जोडी इथं बसले आणि त्याला रात्रभर तो झोपला नाही आणि आम्ही पण जागी तो पण जागा. त्याला खूप असं म्हणजे वेगळा होत होतं सर्दीने असं वगैरे झालेलं भरपूर. आणि आजचा दिवस पण आम्ही काही शूट नाही केला, कारण की आजच्या दिवसामध्ये पण श्रियांना असं भरपूर ताप. मग आमची हॉस्पिटलमध्ये आम्ही सकाळी घेऊन गेलो, हॉस्पिटल बंद म्हणजे क्लिनिक. मग त्यांनी आम्हाला सगळं गोळ्या औषध वगैरे लिहून दिली.
आणि मग आता इफेक्ट नाही जाणवला शेवट.
आता बरं वाटतंय जरासं.
हे बघा, ही तशीच बसलीत बघा, मी रिलॅक्स मध्ये बोल बसून बोलते. आणि मग नंतर
चेहरा पडलाय ना आमच्या बाबूचा.
चेहरा इतका बाबा रडायला आलेला अक्षरशः आम्हाला त्याला बघून.
आता बाबू काय करणार?
आणि शेवटी मग दुपारी त्याला औषधं दिली आम्ही, तरी पण त्याचा ताप बिलकुल कमी नाही. एकशे तीन, एकशे चार, एकशे तीन, एकशे चार, म्हणजे असा एकशे दोन पासून ना, एकशे दोन पासून एकशे चार पर्यंत कंटिन्यू ताप.
एकशे दोन पासून
त्याला पुसून काढला आम्ही, त्याला औषधाचा काहीच इफेक्ट नाही. दुपारी पण तो बिलकुल झोपला नाही. आणि मग संध्याकाळी रात्री नऊ वाजेपर्यंत आम्ही बघितलं तापच कमी नाही. मग पुन्हा आम्ही तिथे क्लिनिकमध्ये फोन केला, मग ते लोक म्हणाले घेऊन या, म्हणजे डॉक्टर बोलले, मग त्यांना घेऊन गेला आम्ही. आणि मग आत्ता पण कमी नव्हता, पण आता थोडा तो रिलॅक्स आहे, थोडा औषधं त्याला चेंज केली, पुन्हा दिली त्याला औषधं, मग पुन्हा आम्ही त्याला पुसून काढला. आणि आता खुश काकी काकीकडे गेलेला तो आत्ता. आत्ता आम्ही साडे दहा वाजता आलो आम्ही हॉस्पिटलमधना. आणि मग काकी आली श्रेया, आणि मग काकीने श्रेयांना मस्त असं, असं विक्स वगैरे लावला, गुंडाळला आणि अशी मस्त झोप.
ओढणीमध्ये गुंडाळला, असं झोपला तो तर झोपला होता, पण त्याला उठवला की औषधं द्यायची घ्यायची होती म्हणून त्याला उठवला.
मग तो पण हा मग तो जरा झोपून गेला. आणि चेहरे आमचे इतके बोरिंग झालेत ना आज.
काय श्रिया, काय श्रिया, जाऊया?
जाऊयात तिघं पण आम्ही इतके हे झालोत ना आम्ही आज, बापरे, म्हणजे अक्षरशः आम्ही घरातलं झाडून पण काढलेलं नाहीये, इतका आमचा टाइम त्याच्या मागे चाललेला.
हा चल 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 गाडी जाऊ, चल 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 आम्ही चाललो.
आणि तो बिलकुल राहत नव्हता, फक्त शा, आम्ही डॅडाला शा बोलतो, हा शा शा शाच मागे.
हम्म हम्म चल हम्म, चल चल चालत चल हा तू
सो मग कालचा व्लॉग आज कंटिन्यू करून आजचा मग हा व्लॉग आम्ही इथेच एंड करतो.
चल
सो आज श्रियांच्या मागे विचाराचा लवकरात लवकर ताप झाला तर लवकर बरा होऊ देत, कारण की त्याला तो आजारी तर अख्खं घर आजारी पडल्यासारखं वाटतंय, कारण की बिलकुल शांत एकदम आमचं घर होतं, एक पण त्याचं खेळणं असतं इकडे तिकडे विस्त अस्ताव्यस्त नव्हतं, सगळे खेळणे जागेवर होते आणि एकदम शांत दिवसभर घर होतं.
आपण
तर माझा पोरगा आता उद्या मस्त होणार ना बच्चा.
चल बाय कर श्रेयन सगळ्यांना.
पहिले सगळ्यांना बाय बाय कर, म्हणजे मी उद्या लवकर बरा होतोय आणि खेळणार सगळ्यांना, सगळ्यांसोबत बोलणार नाही.
हा हो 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 हा चल ना, आम्ही आम्ही चाललो, आम्ही चाललो.
सो चला बाय.